हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं स्वीट अँड स्पायसी किचनमध्ये. आज आपण घरच्याच साहित्यामध्ये अय्यंगार बेकरी स्टाईल रवा केक तयार करणार आहोत. हा रवा केक एकदम स्पॉन्जी व सॉफ्ट असा बनवून तयार होतो. तसेच हा केक बनवायला फारसा वेळ लागत नाही, तो एकदम झटपट असा बनवून तयार होतो. हा रवा केक एकदम टेस्टी असा बनवून तयार होतो. चला तर मग आपण बनवूया आपली आजची ही रेसिपी. इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला 1 कप रवा घ्यायचा आहे. इथे माझ्याकडे थोडासा जाडसर रवा आहे, तुम्ही एकदम बारीक रवा घेतला तोही चालेल. आता याच्यामध्ये आपल्याला अर्धा कप साखर घालायची आहे. आपण रेग्युलर साखर जी वापरतो तीच घेतलेली आहे. हे मिक्सरला आपल्याला थोडंसं फिरवून घ्यायचं आहे. आता इथे तुम्ही पाहू शकता, हे मिक्सरला मी थोडंसं फिरवून घेतलेलं आहे. हे मिश्रण आता बारीक झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला बाकीचं साहित्य मिक्स करायचं आहे. अर्धा कप आपल्याला दही मिक्स करायचं आहे. दही मी थोडंसं फेटून घेतलेलं आहे. अर्धा कप दूध घालायचं आहे. पाव कप आपल्याला इथे तेल घालायचं आहे किंवा तुम्ही बटर मेल्ट करून तेही वापरू शकता. आता हे सर्व आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आता इथे मी हे मिक्सरला फिरवून घेतलं आहे. हे आपलं केकचं बॅटर तयार झालं आहे. हे आपण एखाद्या भांड्यामध्ये काढून घेऊया. इथे मी कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. तुम्ही पाहू शकता, याप्रमाणे मी याच्यामध्ये एक स्टँड ठेवलेला आहे व ताट झाकून ही कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. हे केकचं मिश्रण मी एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण बाकीचं साहित्य मिक्स करून घेऊया. तर या मिश्रणामध्ये आपल्याला 1 चमचा बेकिंग पावडर मिक्स करायची आहे. तसेच अर्धा चमचा आपल्याला बेकिंग सोडा किंवा खाण्याचा सोडा मिक्स करायचा आहे. त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा व्हॅनिला इसेन्स मिक्स करायचा आहे. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. अंडी न वापरता हे केकचं बॅटर आपण तयार केलेलं आहे. आता इथे तुम्ही पाहू शकता, हे केकचं बॅटर छान असं फुललेलं आहे. आता आपण हे बेकिंग ट्रेमध्ये टाकूया. इथे मी बेकिंग ट्रेला सर्व बाजूने तूप लावून घेतलेलं आहे व याच्यामध्ये मी बटर पेपर टाकलेला आहे. आता हे जे केकचं बॅटर आहे ते आपल्याला या बेकिंग ट्रेमध्ये टाकायचं आहे.
तर हे सर्व मिश्रण या बेकिंग ट्रेमध्ये टाकल्यानंतर हा बेकिंग ट्रे आपल्याला 2 ते 3 वेळा व्यवस्थित असा टॅप करून घ्यायचा आहे. कढई आपली प्रीहीट झालेली आहे. आता यावरील ताट आपण बाजूला काढून घेऊया व बेकिंग ट्रे आपल्याला या स्टँडवरती ठेवून द्यायचा आहे. आता याच्यावरती ताट झाकून हे आपल्याला 5 मिनिटे फुल फ्लेमवरती बेक होऊ द्यायचं आहे व नंतर 10 मिनिटे लो फ्लेमवरती बेक होऊ द्यायचं आहे. 15 मिनिटानंतर हा केक आपला बनवून तयार झाला आहे. एका सुरीच्या साहाय्याने आपण चेक करूया. इथे सुरी आपली एकदम क्लीन निघाली आहे, म्हणजेच आपला केक छान असा बेक झाला आहे. 10 मिनिटानंतर हा केक आपला थंड झाला आहे. आता केक आपण डिमोल्ड करून घेऊया. तुम्ही पाहू शकता अगदी सहजरित्या हा केक डिमोल्ड झालेला आहे. आता यावरील आपण बटर पेपर साईडला काढून घेऊ. केक छान असा फुललेला आहे. आता केक आपण कट करून घेऊया. अगदी सहज याचे काप तयार होतात व हा केक कुठेही चिरलेला नाही किंवा ओव्हरकुक झालेला नाही. हा एकदम स्पॉन्जी असा केक बनवून तयार झालेला आहे व चवीला खूप टेस्टी असा बनवून तयार झाला आहे. हा अय्यंगार बेकरी स्टाईल केक चवीला खूप छान लागतो व बनवायला अगदी सोपा आहे. चहासोबत या केकची चव खूप छान लागते. तुम्ही हा केक नक्की ट्राय करून बघा, तुम्हालाही खूप आवडेल. तुम्हाला आजची ही केकची रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.